नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज अयोध्या नगरीमध्ये श्रीरामाची प्र प्राणप्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे आणि या निमित्तानं आज सर्वत्र कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहेत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी एस टी आगारामध्ये आलेलो आहे. येथे आपल्याला पाहावयास मिळत आहेत की श्रीराम प्राणप्रतिष्ठा निमित्त दहिवडी आगारामध्ये कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. आज असंख्य भाविक येथे या कार्यक्रमाला उपस्थित होते. मा प्रसादाचं नियोजन करण्यात आलेले होते. आपण पाहत आहात की कोणकोणते कार्यक्रम या निमित्तानं आयोजित करण्यात आलेले आहेत. या संदर्भात आपल्याला एस टी व्यवस्थापक आपल्याला माहिती देत आहेत.
आज अ, अयोध्येमध्ये रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा स्थापनेची अ, अतिशय गौरवशाली तयारी त्यांनी केलेली आहे. त्याच्याच अनुषंगाने आज दहिवडी आगारामध्ये आपल्या दत्त मंदिरामध्ये सर्व नागरिक व प्रवासी आणि कर्मचारी बांधवांनी त्या अ, बारा वाजून तीस मिनिटाने फुलं अर्पण करून त्यांची प्राणप्रतिष्ठेला अभिवादन केलेले आहे. तरी हा कार्यक्रम अतिशय सुंदररित्या पार पडलेला असून आम्ही या नागरिकांनी मिळून प्रवाशांना किंवा इतर ज्या अ, कार्यक्रमाला उपस्थित आहेत त्यांना अ, बुंदी वाटप करून त्यांचे स्वागत केलेले आहे. तरी हा कार्यक्रम अतिशय चांगल्या रीतीने पार पाडलेला आहे. त्याबद्दल मी सर्व कर्मचाऱ्यांचे व नागरिकांचे आभार मानतो.
धन्यवाद साहेब.
प्रभु श्री रामचंद्र की जय। प्रभु श्री रामचंद्र की जय। पवन पुत्र हनुमान की जय। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम।
राम जय जय राम, श्री राम जय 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 राम जय जय राम, जय राम जय जय राम, श्री राम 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 जय राम जय जय राम, श्री श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
आणि प्रसादी सोय इकडे केलेली आहे. प्रसाद या बाजूला आहे.
श्रीराम जय राम.
अर्पण सोहळ्याचा कार्यक्रम करावायचा आहे. तर समोर जे ठेवलेले जे टप आहे त्या टपमध्ये टाकायचं आहे. इतरत्र पायाखाली अक्षता येतील अशा कोणीही टाकू नयेत. कृपया या सूचनाचं पालन करा. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. रत्नाकर भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे चरणमुखे शोभेत भरा, रंजनते नूपुरे कंठी घागरा, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ संग वक्र तोंड त्रिनयना, दासाचा वातावे सन्ना, संकष्टी पावावे निर्माली रक्षावे सुरवर वंदना, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. लंबोदर विक्रा जय राम, श्री राम जय राम जय जय राम. मारुती पुढे उभा ताट धरुनी, राम जय जय राम. श्रीराम कनकाचे ताट करी धनुष्य बाण, कनकाचे ताट करी धनुष्य बाण, मारुती पुढे उभा हात जोडून, मारुती पुढे उभा.